आ, सोड. आ, आयो, आ.
तुला सांगितलं मला करायचंय.
मला नाही करायचं.
मला करायचंय.
मी करून देणार नाही सांगितलं ना.
नाही दात पाडून टाक. नाही.
नाही, मला करायचंय. नाही करायचं मला.
तुला उठून नाही.
आ, अरे बाबा, एक चादर सोड रे मला मड्या. आ, याचा मुर्दा बसले याचा. अरे सोड नाही चादड्या. तुला काय म्हणू, तुला काय म्हणतो? या बाय, या तर ऐकून घे मा बोलणं. मरशील ना. आ, बाबा, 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 बाबा.
चल.
हे काय होऊ राहिलं? हा?
हे बिलगा बिलगा येऊन राहिले.
मी मी एकदा तुम्हाला सांगितलं ना बाई, मी करून देणार नाही म्हणजे करून देणार नाही.
मी करणार म्हणजे करणार.
काय करशील रे तू करून करून? हा, काय लग्न केलं माझ्या संग? हा, असं बी ना तुम्ही मला आवडत नव्हते, कळालं का? काय म्हणते मी? तुम्ही मला आवडत नव्हते, तुमच्या खालून वरून ढवळे झाले, मला पटत नाही तुम्ही. हा, आणि मी तुम्हाला काहीच करून देणार नाही.
ऐक, तुझ्या आईला मला करून नाही देणार.
आ, नाही ना, इकडं ऐका ना. हा, मग मी करून द्यायचे नाही. करून करून या बा, तुम्ही करायला गेले ते बी उठत नाही तुमचं.
आता उठवितो पाहिजे.
काय उठतो?
मामा.
कधी चाला उठन?
संध्याकाळच्या.
संध्याकाळच्या उठन. आज 4 दिवसापासून तेच उठून राहिलं, अजून तो आलं. हा.
केव्हा आलो?
आ! मम्मी, नाही.
चल मग.
एक मिनिट ऐका, मी तुम्हाला गोडीत बोलत आहे आता. आता आहे ना, रागात बोलणं लय झालं.
मस्त गोड गोड बोल.
असा मुर्दा बसला याच्या संग काय गोड बोलू मी? हा, ऐका, तुमचं एवढं एवढं आहे, त्याने काही होताही नाही आणि जाताही नाही. तुमच्याकडून जर मी खुश होत नाही तर मी का तुम्हाला खुश करू? का म्हणून मी तुमचं प्रत्येक काम ऐकू? हा.
होत नाही खुश.
4 वर्ष झाले लग्नाला. हा, साधारण तो संग लग्न केलं मी, अजून तरी पाळणा हल्ला का? अन पाळणा नाही हल्ला ते जाऊ दे मरू दे, पण तो वाला ते सुद्धा हलत नाही.
ते हालल हालल हालल.
ते असं गंटोळे ना, असंच राहतं, इकडून गेलं का इकडून, इकडून गेलं का इकडून.
ते पाळणा नाही हालला तेच चांगलं, अडचण नको दोघा.
अरे अडचण नको काय चादडे, काय लग्न केलं मग माझ्या संग?
अगं ती अडचण आली का खाडे झाली.
ती अडचण म्हणजे काय, मला जाऊ ती अडचण येते तेव्हाच तो उभं राहतं का? मग तू खंदूस आहे खरं म्हणजे.
काय म्हणली?
खंदूसापणा, खंदुशापणा आहे असं.
आज मी काय केलंय माहिती का?
काय केलं? काय?
पावरची गोळी घेतली आता तुला आहे ना. चल.
तू तिकडच मर, काडी लावतोय 3.5 तोळ्याला. हा, मी रिकामी नाही करायला.
चल ना.
काय चालणार? कुठं चालणार?
इकडं.
कायला?
करायला.
उलट रे तिकडं करायला गेला मधी तर एवढं एवढंच येतो करंगळीवाले. ते मधी कुठं जातं का नाही जातं ते कोणाला माहीत.
नंतर सुजी.
हा, ते एवढं एवढं करंगळी एवढं काही होत नाही, जात नाही. एक काम कर म्हणा, माय बायको करून देत नाही, पोलीस स्टेशनला जाय.
मी जाऊ?
हा, जाय जाय. माय कंप्लीट नोंदी नाही करणार मी. हा, नाही करायचं मला, काय गरज नाही, जाय.
यायच्या गावात.
हा, जाय, फारकत माग नाही तर मायवाली. मीच कटाळे, मला जायचंय निघून.
फारकत काला त्याकडे सरकत येतो ना त्याच्याकडे गेल्यावर आणि तुझी कंप्लीट केली ना, फारकत नको सरकत.
अन अन हा. हा, त्या गाले साहेब होता ना लग्न जुळवायला, जाय त्या गाल्याला सांग म्हणे ती मला घालीत नाही म्हणा.
घालीत नाही?
हा.
म्हणजे?
जेवण खावण.
हा हा.
हा.
गोदडीचं घेते ना.
तो काय मुर्दा बशील आता, निघतो का तू आता इडून?
साहेबाकडे जातो मी आता.
हा, जाय साहेबाकडे जाय.
माई काठी दे.
मी घालून ठेवली.
हा.
घरात असन पहा ना आता.
एवढी लांब कशी काय घातली?
मला आहे ना त्या बाबा सुधरा ना घालून दिलं ना मग असं चाचाडे संग लग्न लावून पाहते मी त्याला आता. जा. जा.
जाऊ का? एक पप्पी दे ना.
बया, वय झाली पण सोयी आहे ना बाबाला अजून. हा, हे कोणचं वागणं बाई? जाऊ दे, गेला तर गेला पोलीस स्टेशनला, मला काही घेणं पडलं. जाय बोला तुम्हाला. चल, मी घेते घरात आवरून आणि लयच काही कर झालं ना तर आज बॅग भरीन आणि माहेरालाच निघून जाईन आणि डायरेक्ट फारकत मागल मग. हा, आपल्या नाद करायचं नाही, नावाची कवी मानते मला बी. हा.
ओ साहेब, साहेब, ओ साहेब, यानं का रोगाचं कोंबडं खाल्लंय का नो? ओ साहेब, साहेब, ओ साहेब.
कोण आहे का?
कोण आहे का? तुला काय आव्हान स्पर्श वाटला का? तुम्हाला का हो साहेब? हा? खाऊ नको मला.
बोला काय?
मला कंप्लीट करायची.
तंबाखू दे आधी.
हम्म?
तंबाखू आहे का?
बसू का?
बस.
कवर बसू?
काय कंप्लीट द्यायची?
अहो, बायको अंगाला हातच हात लावून दे ना.
का बरं?
पडाकली का नु कुठं?
तिला काय करोना बिरोना झाला का?
कोणला?
तिला.
करुणा मी करायला पाहतोय, केल्याशिवाय कसं काय करुणा होईल?
बरं, ठीक आहे. काय नाव तुझं?
हा?
नाव काय तुझं?
काजळ.
अरे तुझं नाव काय म्हणे काय झालं तुला का?
नाही का?
नाव सांग तुझं.
हम्म. काय म्हणले?
अरे नाव सांग ना तुझं.
माझं का?
मस्करी करतो काय रे?
गणपत.
गणपत मोर.
कविता. माझं संपूर्ण.
तुला वडील नाही का, आहे का?
नाही नाही, बायको आहे.
अरे तुझं साहेब नाव सांग काय. गणपत पुढं काय?
गणपत संपत गोडबोले.
गणपत संपत गोडबोले.
हम्म.
कोणतं गाव?
आमचं गाव गाव.
अरे काय गावाला नाव आहे का नाही?
आहे ना.
काय?
गाव.
अरे गावाला नाव सांग.
आमच्या वाडी.
हा. कोणती वाडी?
नागाची.
नागाची वाडी. तुमच्या गावातलं नाग आहे का काय? बरं, नागाची वाडी. तुझ्या बायकोचं काय नाव आहे?
कविता.
कविता.
गणपत.
गणपत गोडबोले.
गोडबोले.
तो वय किती?
माझं 77.
77. तिचं?
तिचं 26.
फोन नंबर सांग तुझा.
Phone number 77 78.
77 78.
42 75.
42 75.
00.
00. बरं ठीक आहे. आणि नक्की तुमचं भांडण कावर होतं?
ती काय म्हणती, हा म्हातारा मला आवडत नव्हता.
हम्म.
आता मला गंज तिच्याशी प्रेम करावं वाटतंय, पण ती मला जवळच घेत नाही.
ही पहिली बायको, दुसरी बायको?
चौथी.
ओके का मस्त.
नाही नाही, लीड तोडलं म्हणजे
नाही, तो टार्गेट चांगली तसं बाय.
हा मग.
बायकाच्या बाबतीत का बरं एकच भागा ना का तुझं?
हा, अजून एखादी करील मी. ही जर नको म्हणली, हिनं फारकत मागातली ना, हिला मारून टाकील आणि दुसरी करील एखादी.
म्हणजे बायका मारे का तुझं?
नाही नाही.
आत टाकू तुला?
हा.
आत टाकू भाऊ?
देखून नाही ना.
देख नाही.
हा.
बरं मी काय तो नक्की तुमचं भांडण काय मला सांग सविस्तर.
ती मला आवडत नाही.
आवडत नाही दावा तुला दिसली नाही काय गोंगाळा परिस्थिती?
नाही नाही, पण आता म्हणजे कशी आवडत नाही, ती नाही स्वयंपाक करीत नाही, आथरून करीत.
मी तुला करून देत नाही बा.
काहीच करून देत नाही.
काहीच करून देत नाही.
हा हा.
तू हाताने करतो का?
हातानं करून लई तकलीफ होती साहेब.
तर म्हणलं हातानेच करतो का काय स्वयंपाक पाणी सगळं?
मग आता ध्यान आले काय पायानं करणार आहे.
बरं, तुझी बायको तुला करून ना देत असल्यामुळं तू स्वतः हाताना करतो, ठीक आहे.
करू ना.
आणि तू तुझी बायको कुठे आहे आता?
घरी.
तुझ्या काय माहेराला आहे?
नाही, घरी.
घरी ना?
हा.
तुझ्या फोन आहे का?
आहे, मोठा आहे.
सांग तुझ्या बायको नंबर सांग.
77 78.
77 78.
99 21.
99 21.
00.
00. दोघांचे 00 आला म्हणून तुम्हाला पोरं आहे ना बघा.
असं आहे का?
तुमचा फोन नंबर ऑफिस दोघांचे.
हात येतोय
ऑफिस.
म्हणजे.
हॅलो, कोण बोलताय?
हा हॅलो, मी कविता बोलते.
हा.
बोला ना, कोण बोलता?
हा, पोलीस स्टेशनवर फोन केलेला आहे.
कोण आहे?
लफांडे हवालदार.
लफंडे हवालदार. बोला ना.
तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला केस केली, लवकर पोलीस स्टेशनला येऊन जा.
तेच मी म्हणलं याचं मड कुठं गाडलं, तरी मी म्हणलं याचं मड कुठं गाडलं म्हणलं.
हं? अगं मडा नाही, तो जिवंत आहे अजून, येऊन जाय पोलीस स्टेशनला पटकन.
हाय का, जिवंत आहे का?
हा, मेले मग त्याला असं पोस्ट मार्केटला पाठवतो.
मग मला मेल्यावर बोल म्हणा.
तू काय काय पोस्ट मार्केट झाले शून्य येत नाही का त्याला? लवकर इकडं.
काय करू साहेब, काय करू मी तिकडे येऊन काय ना
तुझ्या नावावर कंप्लेंट टाकली नाही तर मला गाडी पाठवून जर दिली तर हे तुला महागात पडेल ना.
आता का बाया मानावर कंप्लेंट?
हम्म.
मी कोणता त्याचा मुळा उपटला?
ते मुळं उपट नाही तर गाजर उपट, पण तू लवकर ये पोलीस स्टेशनला.
आपण त्याच्याकडे गाजर नाही, मुळा नाही.
अय, ती बिडी बंद कर, पोलीस स्टेशन आहे.
हं?
काय कळतं का नाही?
हं?
याला लयच खेळायचं येडे काय.
फेशियल नाही ना, चांगलं आहे बरं का साहेब?
केला केला जेव्हा बायकोला फोन.
हं? केला का? येणार आहे का?
मग येत तर म्हणजे काय, लपंडे हवालदार म्हणतात आपल्याला.
बिडी ओढून पहा ना मग.
सगळं गाव आपल्याला, सगळं तालुका दरदार हलतो.
साहेब, साहेब, बिडी ओढून पहा ना, गाडीसारखा जोर निघतो.
काय झालं, काय झालं साहेब? कोणाचं काय झालं?
तुझ्या नवऱ्यानं तोवर केस केली.
मावर केस का रे मेनगुन्या?
हम्म.
हा जापड झुप्या, काऊन केस केली मावर?
हा तुझा लग्नाचा नवरा का?
मी लग्नाची, तो लग्नाचा नाहीये.
जापड बाबा, काय मर्यादा आहे का नाही तुला नवऱ्याची?
काय मर्यादा ठेवू आता साहेब, काय त्याने ठेवलंच नाही तर काय त्याची काय ठेवू मी?
हम्म?
हा तुम्ही सांगा आता, ये माझ्या जीवाची आग, माझ्या जीवाचं दुःख कोणाला सांगावं मी? हा
बरोबर आहे का रे?
हा.
तिची जीवाची आग आहे, तिच्या जीवात आग आहे, आग.
हा, मग गाडी सांगू का पाण्याची एखादी इजवायला?
पाहिलं का साहेब कसं कुचक्यावानी बोलतो? तुम्हीच आता याचं निवारण करा. त्याला मी म्हणले होते जाय म्हणलं बाबा, मा नावाची कंप्लेंट देते, कुशाला आला तोंड घेऊन कंप्लेंट द्यायला.
साहेबाला घेऊ का मदत इजवायला तू आग?
बरं मी काय म्हणतो, इकडे पोलीस स्टेशन आहे, जरा गडबड गोंधळ कमी करा. ए बाई, याची तक्रार अशी का तू त्याला करून देत नाही टायमिंगला.
घ्या.
साहेब मी तुम्हाला एक सांगते, मी याला करून देणार नाही. आणि याने जर बळजबरी केली तर हा तुमचा दांडा घेऊन त्याच्या मागून खुशीन मी.
काय करू दे ना,
हा
मागू दांडा खुश.
हा तुमचा
म्हणजे तो पुढं निघाल्या इथं बागल, असं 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 प्लॅन आहे तिचं बरं का. मागून खोचला का तो पुढं निघाल ना.
ऐका बाई, शेवट नवरा आहे, थोडं विचारायला घ्यावा.
विचारात घेऊन पाहिलं साहेब. बाबा आज मला लग्नाला 4 वर्ष आले, घरात पाळणा अजून आला ना.
बरोबर आहे. काय काय रे पाळून आली तिथून?
हा.
हा तर पाळण्याचं मरू द्या तिकडं, त्याचं बंड पडू द्या, पण ते पाळण्याच्या ऐवजी त्याचं ते सुद्धा हालत नाही. तुम्हाला काय सांगू आता, सांगावं तर पांगत गल्ली.
हा
कुठं कुठं दवाखान्यात तपासलं नाही का?
तपासायचंय.
तो येत नाही ना, तो म्हणतो मला नाही तपासायचं, तू तपासून ये म्हणे.
थांबा एक मिनिट, तुम्ही बसले ना बाई, तू थोडी इकडे. तुला म्हणजे खरं महत्वाचं विचारायचं,
काय?
खरं तुझा पाळणा हलणार नाही म्हणा,
अहो साहेब, मग आता गंज हलन.
हलावणार नाही.
हलवणार नाही, त्याचा हालत नाही म्हणून घरात पाळणा हलत नाही ना.
काय झालं नाही का, माझी बायको आहे ना, बाळात पाळण्याला गेली ना, तिकडेच गेली, ती आली नाही परत, वारली माझी बायको.
हा. हम्म. हम्म. साहेब तुम्हाला सांगते. हा.
मी लय वनवासी, मला बस पाळणा आलो हौस आहे, पण कोणी हालू नाही देणार पाळणा.
हम्म. <laughs> साहेब तुम्ही ना एक काम करा आता, पहिले आमचं ते काय आहे काय नाही ते पा पहिले.
त्याला टाकतो मग त्याचं काही
त्याच्यामध्ये टाकी द्या.
मध्ये टाकून देतो का मध्ये.
कुठं? अहो तेच ना, त्याच्या मध्ये जात नाही ना साहेब, काय सांगू आता तुम्हाला.
मी काय म्हणतो ते जाऊन दे, मी काय म्हणतो तो पाळणा हलवायची लयच गरज आहे का?
पाळणा हलवायची मग प्रत्येक बाईला अपेक्षा राहते का माझं पाळणा हलला पाहिजे म्हणून.
बरं मग मी आलो होतो ना पाळणा,
काय तुम्ही कसं काय हलवी ते?
मला बायको नाही ना.
माग सारखं.
ए महत्वाचं ते झालं
असंच पाहिजे साहेब त्याला.
काय विचारू नका काय
मग एवढं जवळ का?
तो का मग खालून दुखू राहिलं, पण बोलू
जवळ का मग
उठलंय मा उठत आहे असं डोकं.
दे ना.
खाली बाजूला नाही तर आत टाकी ना
हा
पाहिलं ना साहेब, निस्ता निस्ता घेतो, निस्ता घेतो संशय मावर.
आत मग त्याला इकडे चिखला देऊन टाकू.
चिकला गटरीत फेका त्याला एकदा किड्यावानी.
आमच्या झेल आहे ना, झेल मध्ये आम्हाला वरून पत्र्याने आगा चिकुल आहे मध्ये, आगा चिखला देऊन टाकी ना, चिखल तुडवायला.
हा
हे कोणत्या आंबेवाडीच गेले ना? हा
अरे माग
साहेब, ते घाले साहेब माहिती आहे का तुम्हाला? घाले साहेब, घाले ते नाही खरा मग आयुष्याचा नाश करेल ते नाही.
ते गेले, ते गेले. नाही नाही, त्यांना ना करोना झाला, ते गेले. गाले साहेब गेले आणि मी आता लाफंडे साहेब आलो.
हा तर मग तुम्हाला तेच सांगते मी का त्याचं घाले साहेब होता ना, त्यांनी हे डंगर मा गळ्यात घातलं.
ए
थोडं थोडा गॅप सोडा ना.
अरे तू तिकडे होतो का मार खातो?
पाहिलं का, या अशा गोष्टीला बारीक दिसत आहेत.
हो बरं मी काय म्हणतो बाई,
साहेब तुम्ही हात कुठे राहिले तर?
नाही समजून सांगा तुम्ही तुम्हाला.
नाही बाय, आपल्याला नाही पटत बाय असं.
हा तुमचा पाळणा हलवायचा आहे ना,
माझं हा मग
हो साहेब.
हलवून देतो आपण, काय अडचण.
काय त्याला आधी हलवा तुम्ही, मग बाकीचं पाहू आपण.
पाळणा याला काय आहे तू लिखा का अरे घरी अरे बाय माणसाला छळतो तो,
कुठं? घरी? आणि ती
अहो साहेब आमची कंप्लेंट द्यायला आले ते, नवरा आहे मावाला.
चाल गे.
बाय माणसाला छळतो का तो?
हा नाही
बाय माणसाला छळतो, अक्कल आहे का बाय?
अहो साहेब
आहे थोडी थोडी.
धाव लावू नाही कधी.
एखादी ना काय होतंय मला.
कवडी भरली अक्कल नाही.
चालेल ठीक आहे रे, घेतलं तुला मिटवाय, तुम्हाला मिटवलं जा घरी.
हा हा?
मिटलं तुझं वय.
ती.
ती येते मागून.
नाही नाही.
तिची सही घ्यायची वय.
माही घे ना डबल.
नाही ते.
ऐ इकडे ए फुकणीच्या, इकडून ये, असा इकडून ये.
बरं, मी काय म्हणतो भाई.
थांबा साहेब, इकडं मा काय चाललं आणि तुमचं काय चाललं आता?
चाल घरी चाल.
तू कांद्यावरून हात काढ पहिले, नाही तर इकडं तर 3.5 तोळ्याला गारका मारीन. हा, या अंगचं नाही, रबरवानी वडीन मग.
या अंगठ्या ठेवू का?
खाली करा.
हं. खाली.
खाली काय आता धरी तो का गचकन?
मग तू काय म्हणते खाली कर?
आबा साहेब, माझं एकच म्हणणं आहे याच. आबा यो म्हणतो तुम्हाला करून देत नाही, बरोबर आहे, मान्य आहे, मी करून देत नाही. करून नाही देणार नाही मी. का म्हणून माहितीये का?
का?
कारण की त्याच्याकडून होत नाही.
त्याच्यानं होत नाही.
आणि एवढी एवढीच मिरची आहे ना हो.
हा का?
हा, काय होईल त्याच्याकडून? कमीत कमी जर एक भाजी बनवायची म्हणल्यावर त्याला कमीत कमी हातभर तर मुळा लागतो का नाही?
मग.
हा, एवढ्या एवढ्या मिरचीने काय होणार मावाला?
बरं, मी काय म्हणतो भाई, तुम्ही जा घरी.
हा. हा.
आलो मी संध्याकाळी.
काय ला?
पाळणा आलो.
कोणाचं पाळणा? अजून लेकरू झालं नाही अहो मला.
खाली तुम्ही.
बाय गं.
जा.
हा साहेब, ही म्हणते एवढी एवढी मिरची आहे, चला बरं तुम्ही, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला नाही हातभरती बाहेर काढली तर काय सांगू. चला मध्ये.
अहो, मी चिकट खात नाही.
नाही नाही, तुम्हाला दाखवतोच मी साहेब.
हं.
चला मध्ये तुम्ही.
मी काय म्हणतो, आता माझ्या सुट्टीचा टाइम झालाय, मला आता गेट बंद करायचा आहे.
एक काम करा, गेट बंद करा आणि आतून बंद करा.
चला.
साहेब.
आणि मग हो साहेब.
गेट आहे तो.
हा.
गेट आहे गेट.
साहेब, हे काय गेट आहे काय टेबल आहे नेमकं काय भानगड आहे?
तो गेटचं काम करतो, टेबलचं काम करतो. चला, ठीक आहे, बाहेर सुट्टीचा टाइम झाला ना.
आणि ध्यान आलं तर तो बिछाण्याचंही काम करतोय.
चला.
तो मुर्दा बसेल तर बाय, तू मला जर ताण दिला तर खुशाल मी
हं.
आहे पोलीस स्टेशन आहे इकडं.
माहेराला निघून जाईन.
तुला माहेर दाखवतो मी.
चला बाहेर निघा.
संपली ना साहेब पोलीस स्टेशन, आता आता काय उरलं त्याचं?
आता गेट बंद झालं ना?
आता गेट लावलं, चल निघा बाहेर.
मग आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाच नाही वय. काय आला होता इकडे हलवायला आला होता का? काय केलं ते साहेबांनी तो वाले?
नाही ना. कोणी?
काय वाकडं केलं? हा,
साहेबाला दाखवतो होतो मी.
काय दाखवत आता? तोकडे दाखवला आहे काही?
तू चालतं खरं.
हा, तू जाय रे चादडे, आता मला काही यायचं नाही.
आहे थांब. तुम्हाला लय साहेब बाबा चिटकत होती, तुला घरी गेलो ऐकू द्या. असं म्हणायचं. थांबा थांबा, ऍक्शन.
काय म्हणतो?
तू घरी चाल, लय साहेबाजवळ अशी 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 जात होती ना. हं?
मी नाही जात, ते साहेबाच्याच होता.
मग साहेबच येत होता.
हा, तो बोलत होता त्याबद्दल. तू कसं आहे मला सांगितलं.
आणि तू बरीच सोकावली होती लगेच.
म्हणजे?
पार साहेबाजवळ अशी.
मग बरोबर आहे, त्यापेक्षा हँडसम आहे साहेब.
काय काय?
तुमच्यापेक्षा हँडसम आहे साहेब.
तू तू घरी चाल, मी तुला दाखवतो.
साहेब तरी अर्धा नाही झाला, काळा असन.
हम्म.
साहेबाचं सगळंच काळं दिसलं मला, पण तू खालून ते वरपर्यंत डावळा झालाय.
अगं काय कर ढवळा.
लाज आहे का काही वय तिकडं?
अगं पिकेला आंबात गुळमाट राहतो येडे. हा, दात आंबले तुला समजत मग.